नमस्कार सर्वांना, अगदी मनपूर्वक वटपौर्णिमेच्या सर्वांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा. आज आहे वटपौर्णिमा. हिंदू संस्कृतीमध्ये या सणाला खूप असं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. म्हणजेच जणू वृक्ष संवर्धन करा असा हा संदेश देतात. पाहणा, जेव्हा कोणतंही शास्त्र असतं ना तेव्हा त्या प्रत्येक शास्त्राला शास्त्रीय कारण हे असतंच. तर तसंच या वडाच्या झाडाची पूजा करणं याच्या पाठीमागे सुद्धा शास्त्रीय कारण मग आहेच आणि काही पारंपरिक कथाही आहेत, तुम्हाला माहीत असतील ना. तर पाहणा, हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. निसर्गताच दीर्घायुष्य असणाऱ्या वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूनेच वड, पिंपळ अशा वृक्षांची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. एखाद्या जातीचा वृक्ष एकदा पवित्र मानला की त्याची सहसा तोड होत नाही. अनेक वर्षापूर्वी, पहा पारंपरिक कथा आहे, अनेक वर्षापूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. खूप रूपवान, गोड अशी सावित्री अतिशय सुंदर, नम्र आणि गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराचीच निवड केली. सत्यवान हा शाल्व राजा राज्याचा धूम्रसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी आणि मुलासहित राजा हा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ आणि केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला होता.
पण पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवाही करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले पण पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती तिचा सोडून दिला आणि तीन वर मागण्यास त्याने सांगितले. सावित्री हुशार होती, चाणाक्ष होती, चतुर होती, निष्ठावंत होती, प्रामाणिक होती. तिने वर कोणते मागितले पहा. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर सुद्धा मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण हे परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वट सावित्री हे व्रत आचरतात. अशी आहे ही व्रताची कथा. सावित्रीने कशा पद्धतीनं आपल्या पतीचे प्राण हे परत मिळवले. खूप सुंदर आणि छान अशी कथा आहे. शास्त्र आहे तिथं शास्त्रीय कारण हे नेहमी असतंच. खूप सुंदर पद्धतीने कथा सांगितली आहे. वट वटपौर्णिमा आणि वटवृक्षाची पूजा करण्याचे महत्त्व सांगितले आहे. वटपौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. पर्यावरण शास्त्राच्या दृष्टीने वडाचे महत्त्व विशेष असल्याने त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हाही एक पूजेचा हेतू आहे.
धार्मिक व्रतामध्ये ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे त्रिरात्र व्रत करावे असे सांगितले आहे. तीन दिवस उपवास करणे अशक्य असेल त्याने फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. सावित्रीसह ब्रह्मदेवही या व्रताची मुख्य देवता असून सत्यवान, सावित्री, नारद व यमधर्म या उपांग देवता आहेत. या व्रताचा विधी असा: नदी काठची वाळू आणून पात्रात भरावी. तिच्यावर सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवाव्यात. मग त्यांची षोडोपचारे षोडोपचारे पूजा करावी. त्यानंतर पाच अर्घ्ये द्यावीत. मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर संध्याकाळी सुवासनीसह सावित्रीची कथाही ऐकावी. या व्रतात सावित्रीच्या मूर्तीची पूजा सांगितलेली असली तरी रूढी मात्र वेगवेगळी असते. सावित्री एक आदर्श व्यक्तिमत्व असं होतं. सावित्रीने आंतरिक गुणांची पारख करून निवडलेल्या वरास आई बाप आणि देवगुरू यांच्या विरोधाला डावलून माळ घातली होती व पतीचे प्राण वाचवण्याचे अवघड काम चिकाटीने, दुर्दम्य इच्छाशक्तीने आणि चातुर्याने करून दाखवले. अशा पद्धतीनं हे महत्त्व सांगितलेलं आहे. सर्व पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्यांचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा स्त्रिया करतात. मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे. धनधान्य व मुले नातू यांची यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थनाही केली जाते. अशा पद्धतीनं हे आहे वटपौर्णिमेचं व्रत, उपवास आणि याची कथा, महत्त्व आणि याचं शास्त्रीय कारणसुद्धा. तुम्हाला कसं वाटलं अवश्य आणि अवश्य सांगा. धन्यवाद.